बेळंकी येथे हळदीकुंकू कार्यक्रमात नृत्य फनी गेम्स साजरे करून महिलांनी केली धमाल. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. बेळंकी येथे भाजपप्रेमींच्या वतीने व लोकनियुक्त सरपंच सौ सारिका शिंदे तसेच सर्व महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने बेळंकी ग्रामपंचायत समोर हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बेळंकीतील सर्व भाजपप्रेमींच्या वतीने व्यासपीठावर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सुमनताई खाडे, प्रियांका आवटी, प्रज्ञा आवटी, शैलजा शरदवाडे व संतोषवाडी सरपंच सुनीता मेते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होत्या. उपस्थित मान्यवरांचे सरपंच सारिका शिंदे यांनी स्वागत करून त्यांचा सत्कार केला. सदर कार्यक्रमात उपस्थित महिलांना हळदी कुंकू कार्यक्रमात वाण वाटप करण्यात आले. सुरुवातीला सागरचंद यांनी हळदी कुंकवाचे महत्त्व सांगून प्रास्ताविक केले. प्रास्ताविक नंतर प्रज्ञा आवटी यांनी हळदी कुंकवाचे पारंपरिक महत्त्व सर्व महिलांना सांगितले. महिलांच्या करमणुकीसाठी फनी गेम्स, उखाणे आणि काही नृत्य यांचे आयोजन केले होते. सांगलीच्या जयश्री जाधव यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले व तीन तास महिलांना विविध खेळांच्या माध्यमातून हसवत ठेवले. विविध खेळांच्या माध्यमातून प्रावीण्य मिळवलेल्या महिलांच्यासाठी काही बक्षिसे ठेवण्यात आले होती. या बक्षिसांचे सौ पूजा शिवाजी चव्हाण, सौ विद्या सद्गोंडा पाटील, श्रीमती वैशाली चंद्रशेखर कुलकर्णी व सविता शंकर साखरे या महिला बक्षिसांच्या प्रायोजक होत्या. काही महिलांनी उखाणे घेऊन तर फुगे घ्या फुगेच्या गाण्यावर नृत्य सादर करून कार्यक्रमाला मोठी रंगत आणली. या सर्व कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सर्व महिलांनी गाण्याच्या तालावर हात वर करून सर्व कार्यक्रमाला दाद दिली. फनी गेम्समध्ये प्रथम आलेल्या विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. फनी गेम्समध्ये विजेत्या ठरलेल्या महिला पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक सौ मनीषा माळी, द्वितीय क्रमांक सौ राणी पाटले, तृतीय क्रमांक सौ प्रेमा केंगार व चतुर्थ क्रमांक सौ लता शिंदे. पाहूया या कार्यक्रमात आमच्या प्रतिनिधींनी छायाचित्रित केलेली लक्षवेधी काही दृश्ये.
कार्यक्रम आयोजित केला आहे सगळ्यांच्या सहकार्याने. आज मंचावर उपस्थित खाडेवहिनी, आवटी मॅडम, बाकीच्या सर्व आमच्या ग्रामपंचायत सदस्य असतील, गावातली मंडळी लेडीज असतील, त्यांना घरातून वेगळं काहीतरी वेगळं काही वेगळं काहीतरी म्हणजे करायला मिळावं ह्यासाठी हा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे आणि मला बऱ्यापैकी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.